सगळ्यात माय मोगाची होतात आज हंगा आज हंगा फिलोमेना बाईचे पुस्तक मिंटू करता मज्जा या पुस्तकांक रिलीज जाता संजना पब्लिकेशन हे पुस्तक पब्लिश केला आणि ह्यो सगळ्यो ज्यो लहान भुरग्यांच्यो काणयो ज्यो आसा बाल काणयो त्यो गुलाबातल्यान पब्लिश जाल्ल्यो आज हंगा भाऊसबाब आमचे आसात एक बरे एडमायरर हाचे लेखनाचे फिलोमेनाबाईचे बाब माधव बाब बोरकार हांगा आसा हांगा तांची फॅमिली हांगा आसा आनी सगळ्यांत अप्रूप म्हणटा ते आनी खूब खोशेची गजाल म्हणटा ती तांचे डॅडी आज हांगा आमचे वरें आसा आनी तांच्या हातान ह्या पुस्तकाचे आतां उक्तावण जातले पुस्तकाचे उक्तावण जातकच कर केक कटींग आसतले केक कटींग जातकच आमी सगळे सकल या आनी मुखावेली कार्यावळ आसा ती सकल जातली हा मागता डॅडी कडे ताणी पुस्तकचे उक्तवण कर आणि कदाचित लोकार्पण झाले मग अनुमादन दिलं म्हणून करू म्हणता करू म्हणजे थँक्यू वेरी मच नमस्कार कार्यावळीचा दुसरो भाग आम्ही सुरू केला सगळ्यांना आयच्या या सुवाळ्यात खास लोक लाभल्या हा मागता भोमाने माधवबाब बोरकर यांचे कडे बसका घेवची गुलाब नेमाळ्याचे संपादक भोमनेस्त खाऊस बाब हांचे कडे मागता येऊन आपली सुवात घेऊनाबाई कडे मागता त्यांनी आपले कार्यावळ कार्याव च ना एक कार्यावळ फक्त एक दोन भाषणा असत आणि त्या उपरांत कार्यावळ सोपतली पिलामेनाबाई चे पुस्तक एक खूप सेन्सिटीव लेखिका बरी बरोवती मयन्युटली ऑब्जर्व करून चढ करून मनशाच्या स्वभावातले गुण ऑब्जर्व करून ताजे ताजे आपल्या विश्लेषण मांडपी अशी लेखिका साधारण दड वर्ष पहिली आम्ही उलयली की हे पुस्तक जावपा जाय आणि एक इच्छा की त्या डॅडीच्या हातान पुस्तक डॅडीलो शंभरा वाढदिवस पंधरा तारखेक असा आणि त्या दिसा आपल्या पुस्तक बुक रिलीज करपाय पण हातू भीतर एक मोठो आमका हे आशिल्लो पुस्तक रोमीक आशिल्ले आणि ते रोबर रोमी लिपीक बरयले आशिल्ले ते आमका देवनागरी लिप्यांतर करपा जाय आशिल्ले बट शी गॉट अ जॉब डन म्हाका कांयच ह्या पुस्तकात त्रास पडूना एज अ पब्लिशर सगळं सगळें ताणें हँडल केलें आनीक निमाणें फायनल कॉपी ताने मका ईमेल केली एक साधारण एक विसे दीस पहिली आणि आज हे पुस्तक जगात आले तुम्ही वर पुस्तकाची कॉपी पळल्या पुस्तक वाचपा वाचपासारखे जरी बालकाणी असले तरी लहान भरग्याचे पुस्तक म्हणून जाणट्याने बसून वाचपास हे पुस्तक आज हा माधव बाबा बरोबर असा पाऊस बरोबर असतात हाव बाय एडलीन एली? आजकरे माकतां की ताने आई चाहा मानेस्तान को फुला बेटोंची पहले सुभातेर <laughs> माधवबा ये एडलीन ये डैडी चे पंटूर सो कितले आवी जनलेशन ते कुम्हीं पढ़ेया पहले <laughs> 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 सुभातेरा मतना भाउस्वबाद एक फुलांचो तुरों बेट मागता एक तुरो आईची लेखिका फिनोमेना बाय ह्यांना भेटोवचो देव बाय कार्यावळीक मुखार वतना आमकां ह्या पुस्तका खात ज्यांचं खूब आधार झाला ते म्हणजे पुस्तकाचे डिझायनर पुस्तकाचं लेआउट करपी आनी पुस्तकाचें सगळें एक उझॅड करून दिवपी भोवाने ऋषिकेश बाब आठवले रियाग्राफिक्साचे हांगा आसा हांव म्हाजो बाबा कडेन मागतां की तांणी पुस्तकाची कॉपी तांकां पेटोवची ह्या <स्तित> पुस्तक ह्या पुस्तक फिलोवेना बाय एडलिनाक ओपला आणि हायकडे दरू अर्जुन बाय देव बाब दर करू माधव बाप हे कोकणीतले एक फाकिवंत कवी तांची कितलेशोच कितीशेच कवितांची पुस्तकां प्रसिद्ध झाल्या तांची लेखाची पुस्तक प्रसिद्ध झाल्या एक मनस्वी कवी म्हणतात तसं खूप खोलायन आपली कविता रचपी आणि फिलॉमिना बाय आणि त्यांचं त्यांची वळ मुंबईची मुंबई असतानाची त्यांची वळ खूप पहिली बसून फिलॉमिना बाय त्या वळखतात ज्या वेळा राव त्यांच्याकडे मागता की त्यांनी एक दोन उतरा आमचा सांगतील या पुस्तकाची लेखिका

अबे सांप प्रोसेस वो एंड नाउ थोड़े से बीच इन दिस टॉप वो बात कोई तो वेरी कुछ नहीं कहीं नहीं अंबर एक मजा से गिरी अंचे बीएस ट्रिप ले गए अंचे ट्रैफिक में बॉस तो एक नाखर किधर है किनारे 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 ये मज़ोर बहुत तो सब वाला क्या सारू लगता है तो उसकी कभी जाता हूँ

पुस्तक इतक्या उमेदीन हा श्रेष्ठ लेखकांचे पुस्तक वाचत इतक्याच पुस्तक हुस्तक भग्या खातले पुस्तक वाचत तुरग्याची समोर एक मनसशास्त्र असत एक नैतीक मूल्या मॉरल व्हॅल्यूज जे का म्हणतात

त्याच बशेनिक परबी फावतात त्याने मोठे आत्मेतील मन जाऊन या पुस्तक केली त्याची ताकय हा परबी भेटीत आणि आज खूप मोठे एक बाळ झाला कोकणी साहित्य मला असं म्हणतात आणि खात्री असा हिरोमिनाबाई पुशी कविता पण सुंदर कविता मका आवडते ही कविता अशा प्रकारे साहित्यात आधी काही रिव्हिड ट्रेंड उतरले आणि कोपरे साहित्य बोलतो सेवात बोलवा गुलाबाचा उल्लेख केला कोपरेचे माळ पाटले कितलेशी वर्सां गुलाब या माळे कोकणीची सेवा करीत असताना या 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 गुलाब या महिनाळ्यातल्या कितल्याशा लेखकाचे काण लेख कविता हे प्रसिद्ध जाता आणि कोकणीतल्या जे कोण बरोवप एक आउटलेट म्हणून गुलाबां खूप काम केला म्हाका याद जाता ती फादर फ्रेडी आणि फलिस्बा कार्दोस त्या वेळा सावन गुलाब म्हाका दिसता गुलाब चालू असा आणि आज फौसबाब ह्या गुलाबाचो वावर सांभाळतात जरी आम्ही आमचो इतिहास किंवा भूगोलाक लागून आम्ही वेगवेगळ्या लिपींनी शिकले तरी फौसबाबां चालू दवरला आणि जे कोण रोमीक बरोवंक शकतात तांचे खातीर गुलाब हे एक बरेच साधन असा आपले साहित्य प्रसिद्ध कर फिलोमेनाबाईचे सगळे आयो जो बालकाणी असतात तो गुलाबात प्रसिद्ध झाले हो या समयात हाऊसबाबा पण मी दिले की अखंडपणा आणि विथ फुल स्ट्रेंथ त्यांनी गुलाब आपल्या खाण्यावर घेऊन आज मेरे गुलाब इतलो मेरेन हाडला आधी पुढे गुलाब असोच उरू आणि तो सदाच पुढे लवू त्या वेळाला हा मागता पाऊस बाबाकडे एक दोन उतरात आणि नमस्कार देव <coughs> बरें सांग सांगलेता नमस्कार हांव नबलो आसलो म्हाका मनाची स्वाद फाव जातली म्हणून हांव असोच आयलो फिलोमिनान फिलोमिना भाईन म्हाका यो म्हणलो हांव आयल आनी हांवें वेळाचे सुद्दां हात दवरूंक ना त्या खातीर तुमकांय रावचें पडलें असो माफी माग आतां फिलोमिनाबाई मन बोरकर बाबान सांगला त्याचे कविता आवडतात पण हा फकत कविता फक्त कविताच्या परस ताची दुसऱ्या साहित्य अशे निबोन आणि बाल साहित्य खूप बरे असतं विशेष करून हे मिंटू ताणे काढला ते भुरग्यां खातीर पण वडिलांनी भुरग्यांक कसे पवचे ते ताणे एक वाट दाखयल्या आणि ते खूप म्हत्वाचें पुस्तक कारण आयज भुरग्यांक पुस्तक गेल्या म्हणून जाव बापून पहिले आपण जे तातुतल्यान त्या पावूंक जाय आज जर आमी आम्ही कडेन खूप लागी आसात खूब लागीं खूप लागी आसात आमच्या आवय बापायक बापयक आणि आमकां कोंकणीचो मोग दिलो आयज आम्ही भरग्यांना दोष देऊ जायना की आवई बापू भरग्या मेरे आमची कोंकणी पावी वाद पावी लिपीचा वाद आणि गोरकार असा ते हे सगळे वाद जातात त्यांना आमचेरी जायते फातोर येतात आम्ही वाद कितलेय करीत पण वाद्यांचे हे संभना जातात जोक आम्ही वेगळे वेगळ्यापणे काही हरकत ना सर्व शेवटी कोकणीच ती ती लिपी बरोवपची बरोव्याचे बरोवप खिपीतल्या बोलवू येतो म्हणत आमचं वोट गोट आसा फिलोमिना बयां माझा संबंध चाळीस चाळीस वर वर्षांचा मला अजून याद जाता नीस भोग म्हण म्हणजे भवन अद फ्रेडी कॅसट काढले आणि केसट काढचे पहिली बाजारात घालचे पहिली जिवचे पहिली आम्ही आय म्हले त्याची आवई आणि बापाय कोकणीच्या खूप खूप लागीच्या कोकणीचं कोकणीची अपूर्बाय असली देखून हांवें म्हणलें हांव ताका आयकोंक देतो आणि ही केसट हांवें पहिली तांच्या घरा वाजयली आणि ती हीट कॅसेट जाली तिच्या तिच्या आवयन म्हणलेले आम्ही ऐकले आमकां बरी लागली आणि ही कॅसेट चलतली आणि ती म्हाका दिसता इतिहासात गेली एज द हॉटेस्ट सेलिंग आयटम त्याच्या शिवाय आताही आमचे बाय विलोमिनाबाई आता गोय आला आणि आमचा संबंध लागा आमचे नाते चढ करून येतात ते लागून कोंकणीचे खूप पावला कोंकणीचे कसे आमच्यानी कोणी उदळ कर करून जाता म्हणतात हांव सांगून सोदता आमचे नाते कोंकणीचे ताचे भायर बाकीचे आमचे आमची चर्चा जायना चर्चा कोणी जाता ती साहित्याची व कोंकणीची हांव गुलमान बाई सगले हे ये सांगून येता आणि ते कोंकणी मोडार आनीकूय असली पुस्तकां आमकां दिताले म्हण आडवन रावता आनी प्रकाशक हांवें करपाक बी संजना हांकांय हांव बोर बीन दितां जशी नग नगरींतल्यान ते काडटा तशीं रोमी काडची म्हणून मागता देव बरें देव बरें करूं फावस्ट मिश्टालो प्रस्तावना भोव मनीस उषा बाय राणें हांणी बरयल्या आनी उशा बाय राणें मुजरत गणावेल्यान नॉट तिची प्रत आमी मागताची प्रत्येक पावयतात कार्यावळीक निमाणे मेळे वत हांव <flavored> मागता फिलोमिना बाय कडेन ताजे काळीज उमाळ्याने भरून आयलो असतं आज कित्याक ह्या पुस्तकात ते खूप रावताले आणि पुस्तक

दिनेश भाऊ माझे नसलीम वरकर भाव पाऊस भाव आणि तुमच्या सगळ्या माई मोगाच नमस्कार मोग असल्या म्हणून मोडे घाटात पावतात मोग असल्या म्हणून मोडे घाटात पावतात खरे ते पैसुल्या नाईली लागीची सोयरी इष्ट इष्टीनी बरे मगती आणि आम्ही हांगा एकटवल्यान पुस्तकाचे प्रकाशनात आणि माझ्या डॅडीच्या शंभराव्या जन दिसाचे खुशी ती वाटो घेवा खातीर तुमका सगळ्या मानेस्तां आणि जाणी संदेश धाडून करपी दिल्यान तांकांय बी मना काळजांतल्यान दिन वाचता पहिले स्वती दिनेश भाव आमचो प्रकाशक खूप देव बरें करू हांव तुमची उपकारी फावस्ट बाबान म्हाजे काम ह्या पुस्तकाचे पुस्तका बाबतीत फाऊस बाबांमध्ये काम खूप बऱ्यापैकी सोपे करून उडवले ताणी मग ते सगळे ते गुलाबा राहिले ते सगळे ईमेल करून अखी फाईल दिली आणि ताका लागून मला ते रोमिंटल्यान टायपिंग करून घेऊच्या पडून ना खूप देव बरे करू फाऊस बाब आयज आमचा पादवीघर हांगा आसपास आसलो फादर तो पण ताका कांय कारणाक लागून प्रार्थना येऊ शकना सकाळी मीस म्हणून गेला तो फादर फादर ते टोकरी लावून घेईन अरविंद बाब सगळी तुला छान दिसत आणि एक आमची शेजाऱ्या निर्मला आले आणि आमची सगळी शेजाऱ्या तर देव बरे करू म्हणतात म्हाका पावतात ते आणि सांगतात म्हणतात तशी आणि तो तर बाबा तो पटवर्धन अशोक पटवर्धन तो हांगा येऊपाचा असलो त्या डॅडीच्या भलायकेची खूप फिकीर ताका जरी तो हांगा अजून पावूंक ना तरी हांव ताका

खूप जणांनी प्रोत्साहन दिले आणि तांचे मधलं असलं तांचे मधलं एक म्हणलं कुंडली बाब नाईक जरी त्या सत्यांच्या भलायकेक लागून ते हांगा येऊ शकनात हा तांचे खूप उपकारी आणि देवान त्यांना बरी भलायकी दिवशी हेच देवाकडे माझी मागणी आहे आणि सगळ्याहून हो खाशेलो दिस आहे सांगा इथ खुशालकांचा फाव केला एक खाशेली गजाल सांगची म्हणल्यार काही यादी काही अनुभव असे असतात जे सदांच लक्षात आयचो दिसूय आयचो हो अनुभवूय सदांच लक्षात उरपासारखे के विसर हो अनुभव आय तुम्ही मला अनुभव दिलो ताका लागून हा तुमचे खूप उपकारी परत एक फावटी सगळ्या मनस्तांना आता पुस्तका बाबतीत सांगते जे मिटू करता मज्जा मलकांनी दिनेश बाबांनी सांगत तसे आणि काणयातले पात्र मिंटू हे आशावादी मना सारखी कसली गजल झाली ना लेगीत झाल्या कोपलाक हात लावून बस केसना ते कशी तरी वाट काढून मिंटू करता मज्जा सांगचो हेतू म्हणल्यार आमच्या मना सारखे गजाली जायना त्यांना आम्ही बी कोपलाक हात लावून बसपाचे न्हय विंटू भाशेन कशी तरी वाट काढपाची अन्य मज़ाक उठा ची, हास्य उठा ची, अन्य क्या एक बात तुमका सोच ले, पर वन कल्चर चल, दो बनेगा। हाँ ना इस अगर मानिस उस बात यार कारियाँ वो एक आदरण हो गया, और बिन बादला तबाई, मुझे तगाई नहीं, दिलीप बाबू का कब्बला कर बाब मार ची, तुमका सगळ्या मना काळजा सांगून द्यव बरं करू म्हणता आज या पुस्तकाची प्रत तुमका दडशे रुपया अवेलेबल असा ती हंगा विक्रेक उपलब्ध असा त्यांना जाय जरूर त्यांची आणि हंगाच्या अरेंजमेंट असा तो तो लाभ मुजरत घेवचो मुजरत सगळ्यांनी घेवचो आणि तिथल्या आयची ही कार्यावळ सोपली असे हा जाहीर करतो दव